नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज, अर्थात आज तारीख चोवीस जून दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल होऊन महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात मागील चोवीस तासात अनेक ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली. काही भागात मध्यम स्वरूपात झाला तर काही भागामध्ये धुवाधार पाऊस देखील बघायला मिळाला. तर आजही महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह आज तारीख चोवीस जून दोन हजार चोवीस आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तसे महाराष्ट्राकडे दुपारपासून पावसाचा अंदाजा कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होईल. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलका मध्यम पाऊस दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, रामगड, अल्डोना, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कानाकोंबी, अंजुनम, बिचोलिम, तिक्सा, आलगोटे, साईगाव, कास्टल रॉक आणि मडगाव, कुचकुडे या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे दुपारपासून मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज मडगाव, पणजी, वास्को the gamma, Parcem, Arroz Vengurla या भागात मध्यम स्वरूपात राहील. तसे रत्नागिरी जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे जोर कमी राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. पश्चिम भागातही मध्यम हलका राहील आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लगतचा परिसर राजापूर, रेपटण, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर आहे. खारेपाटण, गगनबावडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जोरदार पावसाची शक्यताही पोंडा, कणकवली, कडेगाव तसेच दिगळा आणि पट्टेगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस दुपारपासून बघायला मिळणार आहे.
आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज. लोटे, चिपळूण, खेड, प्रतापगड, वाई, गोगरी, महाबळेश्वर, लवासा, झिटे, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे पुणे आणि अहिल्यानगरच्या दक्षिण भागाकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. अहिल्यानगर, कुडगाव, वांबोरी, देवळी, प्रवरा, टाकळी लोकेश्वर, भालवानी इकडे मध्यम स्वरूपात राहील. आले आणि नारायणगाव, मज्जनूर, ओतूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज. गारगाव, मांडवे, परवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, अकोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लोणी, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बनास, नेवासा आणि महाकाल, अमरापूर, हंसापूर, घोडेगाव या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. भगूर, पातळी, कुडगावला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली इकडे मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, उल्हासनगर, नरेल जोरदार पावसाचा अंदाज आहे. भिवंडी, खडवाली, उंबरपाडा, पिलवी, वसई विरार मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, कोडमाल तसेच वाडा, परळी, मानोर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. खोडाला, परळी, वाडा, सरवाडा, इगतपुरीचा काही परिसर, खर्डी, वैशाला, खोटाले इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज दुपारपासून राहील. शिवाले, वैशाखरे आणि लगेच परिसर मुरबाड, आंबेगाव, नरेल, पनवेल, नवी मुंबई या भागातील जोरदार पावसाचा अंदाज दुपारपासून राहील. तर नाशिक जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जोरदार पावसाचा अंदाज निफाड, लासलगाव, पाटोदा आणि मंजूर, कोपरगाव, येवला या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी, टोटांबे, चांदवडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि लगेच परिसर बघितला असता मनमाड, नांद्राणे, चांदवड, वणी, टोटांबे, देवळा, कळवण, ओझरलाही मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, सटाणा, औटी, ताराबादलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि नंदुरबार जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज, पश्चिमेकडे जोर कमी राहील. धुळे, अंजंग, बाबरे, बोकरोडला जोरदार स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये जापोरे, गुडी, इसाले, चोपडा, आव्हाड आणि लगेच परिसर भालवाडी, सांगवी, सुले जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज धरणगाव, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यावल, फैजपूर, जानोरी, फाली स्टेशनला जोरदार पावसाचा अंदाज दुपारपासून बऱ्याच ठिकाणी राहील. तसेच लगतचा परिसर बघितला असता पाहूर, जामनेर, बडगाव, पसरा, अनवा, अजंठा आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जोरदार पावसाची शक्यता आहे. धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली या भागात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, छोटा, तानवाडी, पानवाडी मध्यम स्वरूपात राहील. वारीगवरी, ईश्वरनगर, अंबड आणि काचूर पाचोडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागामध्ये दुपारपासून बघायला मिळणार आहे.
बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर दुपारपासून विदर्भाकडे, बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सापतगाव, जयपूर, लोणी लोणार, बीबी मेहकर या भागात मध्यम स्वरूपात राहील. चिखली, केलवल, बुलढाणा आणि गिरडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. पिंपरी ग्वाली, मोताळा आसपासचा परिसर मध्यम हलका पाऊस राहील. अकोला आणि अकोला जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. अमरावती जिल्ह्यातही अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, अकोट, हिरवाखेड या भागात मध्यम स्वरूपात राहील. इतर भागात ढगाळ स्थिती राहील. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातही दुपारपासून भाग बदलत हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर सायंकाळनंतर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज राहील? तर सायंकाळनंतर कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी राहील, सर्वच भागात नाही. सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा भाग बदलत बघायला मिळणार आहे. पुणे, अहिल्यानगरच्या भागातही पश्चिम भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा पुणे, अहिल्यानगरच्या भागात राहील. नाशिक जिल्ह्यातही दक्षिण भागात मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे जोरदार पावसाचा अंदाजा ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यात आणि धुळे जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर आणि पश्चिम भागामध्ये तसेच दक्षिण भागातही मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा इकडे मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज सोलापूर, नांदेड भागाला, श्री छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा काही परिसर, जळगाव, धुळे, नंदुरबारचा काही परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा या जिल्ह्यातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच चंद्रपूर, गोंदिया इकडे ढगाळ स्थिती रात्रीच्या दरम्यान बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर, सोलापूर, सांगली, सातारा इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर, जळगाव, धुळे या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.